आवळा म्हटलं की सगळ्यांना माहीतच आहे की केसांसाठी किती उपयुक्त आहे. तर दीदीचे पप्पा ऑफिसमधून भरपूर असे आवळे घेऊन आले होते, तर त्याचंच किस करून घेतलं त्यांनी आणि हे आम्ही दरवर्षी बनवतो. तर ते किस उन्हाला सुकून घेतलं, थोडंसं पाणी ड्राय झालं त्याच्यातलं तोपर्यंत सुकून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर बघा बडीशोप घेतली खलबत्त्यामध्ये, दगडी खलबत्ता आहे त्याच्यामध्ये वाटून घेतली, खलबत्त्यामध्येच वाटायची. तर इथे बघा किस सुकून घेतलेला आहे, थोडंसं त्याच्यामध्ये पिठी साखर घालायची आहे. आपल्याला इथे तीन गोष्टी लागणार आहेत, पिठी साखर, बडीशोप आणि सेंधव मीठ. तर सर्वात अगोदर पिठी साखर मिक्स करून घेतली, त्याच्यानंतर मग सेंधव मीठ मिक्स करणार आहेत ते. तर मीठ हे चवीपुरतंच टाकायचं असतं, जास्त नाही टाकायचं. आणि सगळ्यात शेवटी टाकायची ती बडीशोप. तर बडीशोपसुद्धा आपलं चूर्ण जितकं आहे, किस जितकं आहे तितकी अंदाजे घ्यायची आणि सगळ्या किसला अशी व्यवस्थित लागायला पाहिजे अशा प्रकारे मिक्स करायची आणि त्याच्यानंतर मस्त उन्हात वाळवायला ठेवायची. असं तुम्ही वर्षभर टिकून ठेवू शकता. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.